नमस्कार. आज पौष अमावस्या शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्हा परिषद निवडणुकीतून बहुतांश राजकीय पक्षांच्या उमेदवारांची माघार, केबल चालकांच्या जोडण्यांची आता अचानक तपासणी आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग फेडरेशनच्या गृहविक्री प्रदर्शनात 400 सदनिकांची विक्री तर 100 कोटींचं कर्ज मंजूर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग फेडरेशनच्या ठाणे शाखेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या प्रॉपर्टी 2015 या गृहविक्री प्रदर्शनात 400 सदनिकांची विक्री तर 100 कोटींचं कर्ज मंजूर करण्यात आल्याचा दावा आयोजकांनी केला आहे. महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग फेडरेशनच्या ठाणे शाखेतर्फे 4 दिवसीय गृहविक्री प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या गृहविक्री प्रदर्शनाला 4 दिवसात 90,000 लोकांनी भेट दिली. तर या गृहविक्री प्रदर्शनामुळे 1700हून अधिक सदनिकांची विक्री पुढील महिनाभरात होईल असा दावाही आयोजकांनी केला आहे. प्रत्यक्ष भेट देणाऱ्यांबरोबरच जवळपास 8 लाख लोकांनी या प्रदर्शनाचा आभासी फायदा घेतला. यामुळे हे प्रदर्शन यापूर्वीच्या सर्व प्रदर्शनांपेक्षा जास्त यशस्वी ठरल्याचा दावाही आयोजकांनी केला आहे. या गृहविक्री प्रदर्शनात जवळपास 120 दालनं होती. या गृहविक्री प्रदर्शनाच्या फेसबुक पेजलाही 10,000 लोकांनी भेट दिली. तर फेसबुक पेजला जवळपास 13,600 ते 19,627 लाईक मिळाले. या गृहविक्री प्रदर्शनाचा संदेश फेसबुकवरून जवळपास 2.25 लाखाहून अधिक लोकांपर्यंत पोहोचला. महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग फेडरेशनच्या संकेतस्थळालाही आठवडाभरात 9,000 जणांनी भेट दिली. एकंदरीतच गेल्या 5 वर्षात यंदा प्रदर्शनाला सर्वात जास्त लोकांनी भेट दिली.
ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर बहुतांश पक्षाच्या उमेदवारांनी माघार घेतल्यानं सर्वपक्षीय बहिष्कार यशस्वी ठरला आहे. ठाणे जिल्हा परिषदेसाठी 28 जानेवारीला निवडणूक होणार होती. ठाणे जिल्हा परिषदेमध्ये मोडणाऱ्या मुरबाड, शहापूर, भिवंडी, कल्याण या तालुक्यांमध्ये नगरपंचायत आणि नगरपरिषदेचे प्रस्ताव असल्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर राजकीय पक्षांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन आपापल्या उमेदवारांना माघार घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार बहुतांश राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी माघार घेतली आहे, तर काही ठिकाणी अपक्षांनी माघार न घेतल्यामुळे निवडणूक होणार आहे. ग्राहक मंचाचं निकालपत्र इंग्रजीतून देणाऱ्यांवर कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा धर्मराज्य पक्षानं दिला आहे. महाराष्ट्र ग्राहक संरक्षण नियम 2000च्या कलम 6 अन्वये राज्यातील सर्व जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचाची अधिकृत भाषा मराठी भाषा म्हणून घोषित करण्यात आली आहे. हा नियम घटनादत्त असून ग्राहकांच्या व्यापक हिताचा विचार करणारा आहे. राज्य ग्राहक आयोगानं या संदर्भात ग्राहक मंचाचा सर्व पत्रव्यवहार निकालपत्र मराठीमध्येच असावीत असे लेखी आदेशही दिले आहेत. त्याची अंमलबजावणी सर्वांना बंधनकारक आहे. अशावेळी ठाणे जिल्हा ग्राहक मंचाकडून गेल्या महिनाभरापासून निकालपत्र इंग्रजीतून दिलं जात आहे. यामुळे अर्जदारांची तर गैरसोय होतेच आहे, पण कायद्याचाही भंग होतोय. मराठी भाषा डावलून इंग्रजीतून निकालपत्र देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी, अन्यथा धर्मराज्य पक्ष तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी दिलाय. ठाण्यामध्ये 24 ते 26 जानेवारी दरम्यान एका कला महोत्सवाचं आयोजन हिरानंदानी मिडोज इथे करण्यात आलंय. 3 दिवसाच्या या महोत्सवाची सुरुवात 24 जानेवारीला होणार आहे. लोकपुरम संकुलाच्या शेजारी असलेल्या मोकळ्या मैदानात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. चित्र काढणं, मातीच्या वस्तू बनवणं, मेहंदी, व्यक्तिचित्र काढणं अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. 25 जानेवारीला अल्वारिस मार्गावरील खेवरा सर्कलपर्यंतच्या 2 किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर असलेली भिंत 70 शाळातील विद्यार्थी रंगवणार आहेत. 26 जानेवारीला भरगच्च कार्यक्रम असून सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत अल्वारिस मार्गावर नृत्य, चित्र असे विविध कला आविष्कार सादर केले जाणार आहेत. एरोबिक्स, झुंबा, ड्रम वादन, स्केटिंग या खेळांबरोबरच लगोरी, भोवरा, पतंग असे खेळ देखील सुरू राहणार आहेत. 1400 चौरस फुटाच्या खुल्या कला दालनाचं उद्घाटन महोत्सवाच्या सुरुवातीला होणार आहे. स्थानिक कलाकारांनी पुढाकार घेऊन हार्टलँड फेस्टिवलचं आयोजन केलं असल्याचं सांगण्यात आलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दिलेल्या दणक्यामुळं RJ Thakur महाविद्यालयाला अवाजवी वसूल केलं जाणारं क्रीडा शुल्क रद्द करावं लागलं. मुंबई विद्यापीठानं सर्व महाविद्यालयांना क्रीडानिधी म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांकडून 400 रुपये वसूल करावे आणि 15% रक्कम विद्यापीठाकडे जमा करावी असं परिपत्रक पाठवलं होतं. त्यानुसार ठाण्यातील काही महाविद्यालयांनी ही वसुली सुरू केली होती. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या संदीप पाचंगे यांनी ठाण्यातील RJ Thakur महाविद्यालयात धडक देऊन अवाजवी क्रीडा शुल्क रद्द करण्यास व्यवस्थापनाला भाग पाडलं. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून विविध क्रीडा प्रकारात भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवासी भत्ता तसंच इतर सोयीसुविधा पुरवल्या जात नसताना तसंच जिमखाना शुल्क घेऊनही जिमखान्यामध्ये खेळण्यासाठी कॅरम, टेबल टेनिसचं साहित्य आणावं लागतं अशा तक्रारी होत्या. ठाकूर विद्यालयानं मुंबई विद्यापीठाचं हे परिपत्रक सूचना फलकावर लावून शुल्क भरणं बंधनकारक केलं होतं. याबाबतच्या तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडे आल्यानंतर विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळानं प्रभारी मुख्याध्यापकांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना हे क्रीडा शुल्क भरण्याची सूचना मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार महाविद्यालयानं सध्या हे शुल्क रद्द केलंय. दूरचित्रवाणी केबल जोडण्यांची एक तपासणी मोहीम येत्या 24 जानेवारीपासून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत हाती घेतली जाणार आहे. ग्राहकांकडे असलेल्या केबल जोडण्या आणि केबल चालकांनी करमणूक विभागाकडून परवाना घेऊन बसवलेल्या केबल जोडण्यांची संख्या यामध्ये तफावत आढळल्यानं ही मोहीम हाती घेण्यात येत आहे. काही केबल चालक आणि बहुविध यंत्रणा चालक म्हणजे MSO ग्राहकांकडून नियमित करमणूक कर वसूल करतात, पण तो शासनास भरत नाहीत. त्यामुळे शासनाचं आर्थिक नुकसान होत असून हे नुकसान थांबवण्यासाठी या तपासणी मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. ही तपासणी मोहीम अचानक आणि कशीही केली जाणार आहे. यासाठी अप्पर जिल्हाधिकारी आणि केबल चालकांच्या उपस्थितीत दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी सोडत काढली जाईल आणि या सोडतीत निवडल्या गेलेल्या केबल चालकांची अचानकपणे तपासणी केली जाणार आहे. या तपासणीची पहिली सोडत येत्या शुक्रवारी काढली जाणार आहे. या तपासणीमध्ये अनियमितता आढळल्यास त्याचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर केला जाईल आणि केबल चालक अथवा बहुविध यंत्रणा परिचालकावर कडक कारवाई केली जाणार असल्याचं कोकण विभागीय आयुक्तांनी कळवलं आहे.